सो आता फायनली सगळा प्रवास करून मी आलो होते आपल्या डेस्टिनेशनला, ते म्हणजे शांताईबाई लेक रिसॉर्टला. ओके, सो हे गुहागरमधला अजून एक प्रेस्टिजियस रिसॉर्ट आहे. मला असं वाटतं जे पण मराठी ॲक्टर ॲक्ट्रेसेस आहेत, जे मोस्टली जे शूट्स होतात, ओके, तर त्यांचं हे फेवरेट लोकेशन आणि याची कॅपॅसिटी नाही ही 200 आहे. So that is one of the reason की खूप मोठं रिसॉर्ट आहे आणि जे पण फेमस पॉलिटिशियन्स पण आहेत, ओके, म्हणजे उद्धव साहेब म्हणा, राजसाहेब म्हणा, शरद पवार म्हणा, तर ते सगळेच्या सगळे आणि त्यांच्या फॅमिली इथे येऊन गेले आहेत. सो बघा, हा असा काहीसा एंट्रन्स आहे, मी तुम्हाला बाहेरून पण दाखवेनच. आणि असं रिसॉर्ट आहे आणि या ज्या सगळ्या रूम आहेत ना, या लेक व्ह्यू आहेत. ओके, आणि इथून तुम्हाला लेक पण दिसतो आणि गार्डन पण दिसतो. तसं ही माझी रूम आहे. सो फक्त रूम बघा, <laughs> एकदम एकदम स्पेशियस अशी रूम आहे आणि मस्त छान TV आहे, वायफाय आहे. ओके, आणि आता फक्त व्ह्यू बघा. म्हणजे जर तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर किंवा फ्रेंड्सबरोबर येत आहे, स्पेशली लव्ह वन्सबरोबर, तर एकदम आयडियल आहे डेस्टिनेशन. असं छान गार्डन आहे आणि तिथे लेक आहे. सो मला असं वाटतं रात्रीची भारी मजा येईल आणि प्रेरणाला आणि चिवला मी भरपूर मिस करतो आहे. I hope so ते माझ्याबरोबर असते आता, तर इथे तर त्यांना भारीच मजा आली असती. सो कधीतरी नंतर मी त्यांना घेऊन येईन इथे. भारीच वाटतं ना एकदम, काय म्हणता. सो आता जेवणाची ऑर्डर केली आहे मी आणि जेवण पण येत आहे मस्तपैकी सी फूड. ओके, इथे आलो आहे तर आपल्याला सी फूड तर खाल्लंच पाहिजे. आणि ते आंब्याचं झाड बघा ना, केवढं भलं मोठं झाड आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं, हे छान असं वेडिंग डेस्टिनेशन आहे. ओके, आणि बरीच स्पेशियस आहे स्पेस. ओके, मोठ्या कित्येक एकरमध्ये आहे, छान मोठं पार्किंग आहे. या सगळ्या कॉटेजेस आहेत इकडे पुढे वगैरे, तिकडे लांबपर्यंत आहे रिसॉर्ट आणि असा मस्तपैकी व्ह्यू आहे लेकचा. ओके, सो आता आपण खाली पण जाऊ, पण आधी जरा पेटपूजा करून घेतो. पेटपूजा तुम्ही रेस्टॉरंटमध्ये पण करू शकता किंवा तुम्ही इथे पण ऑर्डर करू शकता रूम सर्व्हिस. सो आता मी तर इथेच ऑर्डर केलं आहे. सो बघा, माझं लंच तर राहिलं आहे आता इकडे मस्तपैकी पापलेट, प्रॉन्स फ्राय, प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, दोन भाकऱ्या आहेत, मस्तपैकी राईस आणि सलाड. अजून काय पाहिजे सांगा. सो या आता मस्तपैकी जेवण घेऊया. आता पहिल्यांदा आता खाणार आहे मस्तपैकी ही अशी मोठी अशी प्रॉन्स. वाव, मस्त क्रिस्पी क्रिस्पी प्रॉन्स, भारी वाटतंय, एक नंबर. अजून काय पाहिजे सांगा. मस्तपैकी यायचं ट्रॅव्हल करून, असं मस्तपैकी जेवण जेवायचं आणि तिकडे बेड तुमची वाट बघतोय. <laughs> जेवायचं, मस्तपैकी रिलॅक्स करायचं आणि मग संध्याकाळी असं लेकच्या बाजूने वॉकला वगैरे जायचं. वाटलं तर बीचवरती पण जाऊ शकता. वाव, एकदम सॉफ्ट सॉफ्ट पॉपलेट, एक नंबर, भारीच आहे पापलेट, मस्तच लागतंय. आता मी मस्तपैकी जेवून घेतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. सो आता चांगलाच आराम करून झाला आणि आता मी आलो आहे ते मस्तपैकी लेक व्ह्यूसाठी. आणि काय व्ह्यू आहे माझ्यासमोर, दाखवतो तुम्हाला आपला शांताईबाई लेक. सो डिलक्स रूम आहेत ना, त्या तिकडे आहेत. आता माझी रूम तिकडे लेफ्ट हँड साईडला एकदम वरची आहे. So that's my room. आणि इथल्या ज्या रूम्स आहेत तर त्या तर आपण बघूच, पण त्याच्याशिवाय बघा इकडे ना कॉटेजेस पण आहेत.
आणि जसं बोललो, इथे स्विमिंग पूल पण आहे. ओके, सो बराच मोठा एरिया आहे आणि हा असा छान असा लॉन एरिया पण आहे. सो त्यामुळे इकडे तुम्हाला लग्न वगैरे करायचं असेल तर एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. सो जर तुमचा हा स्टेज असेल लग्नाचा तर तुम्हाला हे असं प्रॉपर असं मोठा रिसेप्शन एरिया मिळून जातो किंवा लग्नाचा इव्हेंट्स. ओके, सो समोर समजा खुर्च्या वगैरे लावल्या आणि हे लग्नाचं स्टेज असेल तर एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे डेस्टिनेशन वेडिंगसाठी. सो तुम्ही जर प्लॅन करता तर तुम्ही ते पण करू शकता. का Shantai by lake deluxe room. Okay, so हा असा मस्तपैकी छान असा एंट्रन्स आहे. तुम्ही आत गेल्या गेल्या इथे डाव्या हाताला रेस्टॉरंट आहे आणि समोरच बँक्वेट हॉल आहे, ते रेस्टॉरंट आहे. सो रेस्टॉरंटला तर जाऊयाच आपण. आणि जसं तुम्हाला म्हटलं, या सगळ्या सगळ्या डिलक्स रूम आहेत आणि वरती एक सूट रूम पण आहे. ओके, हा कम्प्लिटली AC hall आहे आणि बऱ्यापैकी कॅपॅसिटी आहे, तुम्ही बघू शकता. सो इथे तुम्हाला चेअर्स वगैरे मिळून जातील आणि त्याच्याशिवाय महत्त्वाचं म्हणजे हे सगळे डोअर्स आहेत ना, ते ओपन होऊ शकतात. सो डोअर्स ओपन झाल्यावरती तुम्हाला डायरेक्ट लेकचा पण ॲक्सेस मिळतो. सूट रूममध्ये मस्तपैकी इथे डायनिंग पण तुम्ही इथेच करू शकता. छानपैकी डायनिंग टेबल दिलेला आहे. इथे तुमचं मस्तपैकी लिव्हिंग एरिया आहे. इथे बसा, मस्तपैकी गप्पा मारा आणि छानपैकी तुम्ही TV पण बघू शकता. आणि त्याच्याशिवाय इथे ही अशी रूम आहे. इन अ वे तुम्हाला छानपैकी एक 1 BHKच दिलेलं आहे असं म्हणू शकता तुम्ही. हा बेडरूम आहे आणि त्याच्याशिवाय याचा वॉशरूम बघा, एकदम स्पेशियस आहे <laughs> वाटतंय ना. आणि ते बघा जकुझी पण आहे. हे वैशिष्ट्य आहे जसं मी तुम्हाला म्हटलं, जर तुम्ही हनीमूनसाठी प्लॅन करताय, आयडियल बेडरूम आहे असं म्हणू शकता तुम्ही. तुमच्या लव्ह वन्स बरोबर किंवा सरप्राईज करायचं आहे, कोणाला प्रपोज करायचं आहे तरीसुद्धा तुम्ही ही रूम बुक करून प्लॅन करू शकता. शुभ सकाळ. बघा का मस्त वातावरण आहे, मस्तपैकी सूर्याचं कोवळं कोवळं ऊन आता जरा मस्त की या हिरवळीवरती पडायला लागलेलं आहे आणि पाण्यावरती पण मस्त रिफ्लेक्शन येत आहे आणि छानच बघा भारी वातावरण. आणि इथे मस्तपैकी माझा गरमागरम ब्रेकफास्ट आलेला आहे. इथे हाफ फ्राय मागवला आहे, ब्रेड बटर आणि इथे मस्तपैकी गरमागरम अशी ब्लॅक कॉफी. ओके, सकाळ अशी असली पाहिजे, काय म्हणता. आणि आता आपण फटाफट निघालो आहे ते आपल्या दुसऱ्या एका साईटला. सो ही साईट आहे दापोलीमध्ये, दापोलीना म्हणून. सो ही पण एकदम ऑसम साईट आहे, इथे पण छान व्ह्यू आहे. पण दापोलीला जाण्यासाठी आपल्याला जायचं ते जेटीतून. आता एक 12:15ची जेटी आहे, तर ती आपल्याला पटापट गाठली पाहिजे, कारण आज आपल्याला 2 शूट आहेत दापोलीमध्ये. तर ते करून आपल्याला आज झटपट काही करून मुंबईत पोचायचंच आहे. जेवढं लवकर पोचू तेवढं चांगलं आहे, कारण उद्या पण शूट आहेत, त्याच्यामुळे <laughs> गडबड गडबड गडबड. थोडी रेस्ट पण झाली पाहिजेत आणि थोडा प्रेरणा आणि चिवला पण मिस करतोय. सो बाकी ड्रायव्हिंग आणि शूट, ड्रायव्हिंग आणि शूट, सध्या तरी तेच चालू आहे. हो बघा, आलोय मी आता जेटीजवळ आणि समोरच तिकडे दाभोळ आहे. ओके, आणि हे इकडून आता जेटी लागेल 12:15ची आणि एकदम टायमिंगला आलो, 12:02ला आलो आहे मी. सो बरोबर 15 मिनटं आधी तिकीट काढली आहे. 200 रुपये तिकीट झाली माझी विथ माझी कार आणि with one driver. Okay, so 200 रुपीजमध्ये. So now waiting for jetty. मग दापोलीला जाऊया फटाफट. पण बघा ना, कोकण म्हटलं ना की नुसतं समुद्र नाही, या अशा मोठ्या भल्या मोठ्या नद्या पण आहेत. तो बघा त्याच्यामध्ये एक तो बघा बघा किती लांब मान आहे बघा त्याची.
हो ना, मस्तपैकी खडकावरती उभा आहे असं आणि दूरवर नजर ठेवून आहे. त्या कुठचा मासा दिसतो आणि गिळंकृत करतो त्याला. <laughs> So but I sometimes wonder, okay, की जो कोस्टल रोड होणार आहे तर तो कसा बनणार आणि एवढ्या मोठमोठ्या नद्यांवरून एवढे मोठमोठे ब्रिज बांधायचे, सोपी गोष्ट नाही आहे कोस्टल रोड करणं, पण त्याची गरज पण आहे. ओके, ज्या दिवशी कोस्टल रोड होईल ना त्या दिवशी मला असं वाटतं कोकणाचा खरा कायापालट व्हायला सुरुवात होईल, कारण आत्ताचा जो हायवे आहे तर तो बराच लांब जातो समुद्रकिनाऱ्यापासून, त्यामुळे तशी डेव्हलपमेंट किनाऱ्याची झाली नाही आणि जोपर्यंत किनाऱ्यांची डेव्हलपमेंट होणार नाही तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे की पर्यटनाची डेव्हलपमेंट होणार नाही आणि त्यासाठी कोस्टल रोडची गरज आहे. सो लवकरच होईल. आणि आता तिकडे ना मस्तपैकी ते बघा एक बोट चालली, मला असं वाटतं समुद्रात फिरायला चालली आहे, ते पर्यटकांचीच आहे आणि ते फोटोग्राफी चालू आहे. सो मस्तच वातावरण आहे बघा ना, छान एकदम. आता मला खुणावतो आता तिकडे ऊसाचा रसचा आवाज येतोय, या जरा ऊसाचा रस पिऊया. बघा एकदम मस्त थंडगार असा ऊसाचा रस. सो बघा जेटी आलेली आहे आणि बरोबर वेळेवरती आहे. आपण आपल्या गाडीत जाऊन बसलं पाहिजे, पटापट गाड्या आतमध्ये टाकायला, कारण या गाड्या फटाफट बाहेर येतात आणि त्यानंतर मग आपण पण जावं लागेल. So let's go. जेटीत बसलो आहे आणि आता टर्न मारते आहे जेटी बघा, आणि नंतर मग तिकडे आपण जाणार दापोली साईडला. I wonder की या जेटीचं काय होणार जेव्हा कोस्टल हायवे होणार तेव्हा, कारण कसं आहे की अचानक जेटीमध्ये पण काही इन्व्हेस्टमेंट झालेली असणार ना, आणि जर अचानक ही जेटी बंद झाली तर त्या इन्व्हेस्टमेंटचं काय, किंवा ही जेटी मग पुढे हिचा उपयोग काय, की विकली जाणार, याच्यावरचे जे हे एम्प्लॉईज आहेत त्यांचं फ्युचर काय, तुम्हाला असे प्रश्न पडतात का? सो बघूया आता काय पटापट पोचून जाऊ आपण. मला आता ना ओढ लागली ती पटापट घरी पोचायची. <laughs> तरी दोन कामं आहेत पण ठीक आहे करूया. आणि आता जरा जेवलं पण पाहिजे दापोलीला जाऊन. सो आलो होतो पण आता दापोली साईडला आहे बघा, दाभोळ साईडला. आणि इथे आलो आणि जुने दिवस आठवले एकदम. जेव्हा यूट्यूबची जर्नी स्टार्ट केली ना त्यावेळी मी एक कोस्टल राईड केलेली बाईकने. सो त्यावेळेचे व्हिडिओज आहेत सेपरेट आहेत असे, म्हणजे या जेटीचेच एक व्हिडिओ असायचा पूर्ण, आणि मजा यायच्या त्यावेळी व्हिडिओ बनवायला. एक काय माहिती माझ्याच व्हिडिओमध्ये एक सर्टन इनोसन्स होता. सो आता मी कुठे ना कुठेतरी तोच मिस करतो जुने व्हिडिओ बघतो तेव्हा. आता काही काही वेळा मी USचे व्हिडिओ बघतो ना तेव्हा ते मला एवढे आवडतात, स्पेशली प्रणीशचे व्हिडिओ भारी. असं वाटतं की त्यावेळी मी ब्लॉग का नाही केले अजून. <laughs> सो मजा येते असं मागे वळून बघताना. आणि आता पण तसंच काहीच आहे. ओके की चला आता जेटी आली, गप्पा नंतर मारूया, पटापट जाऊया खाली. सो बघा जेटी क्रॉस केली आणि आता मी आलो इथे श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर दाभोळ. मला असं वाटतं माझ्या आयुष्यातल्या काही अशी मंदिरं असतात तर ती तुमच्या नेहमी लक्षात राहतात. तिकडचा जो एक्सपिरियन्स तुम्हाला येतो तो, तर त्यातलंच हे मंदिर आहे श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. ओके, एवढं सुंदर मंदिर आहे आणि गुहेमध्ये देवीची जी प्रतिमा आहे ना, वा, तिथे गेल्यावरती एकदम मन शांत शांत प्रसन्न होतं. सो तुम्ही पण आलात तर तिथे नक्की विजिट करा. आता मला जरा पुढे जायचं आहे तर त्याच्यामुळे आता मी इथूनच पाया पडतो. जय श्री चंडिका देवी. येऊ लवकरच. यावेळी नेक्स्ट टाईम प्रेरणा आणि चिऊ पण बरोबर असेल. तर चला. सो आता वेळ झाली ते जेवणाची आणि मस्तपैकी बघा कोंबडी वडे मागवले. वडे तर एक नंबर भारी वाटतं. आणि संध्याकाळची वेळ आहे, मुंबईकडे निघालो आहे आणि माणगावला तुम्ही बघू शकता चांगलंच ट्रॅफिक आहे. आता हा गाडीवाला हा ना लेफ्टला जात आहे ना राईटला जात आहे, दोन्हीकडून अडून बसलेला आहे. सो इथे बघा लाल लाल दाखवत आहे. सो माणगावमधून बाहेर पडू आणि इंदापूर. आता असा प्रवास केल्यानंतर कधी एकदा घरी पोचतो असं होतं, म्हणून सुद्धा अजून आपल्याला 4-4.25 तास प्रवास करायचा आहे. प्रोव्हायडेड मुंबईमध्ये किती ट्रॅफिक लागेल ते आता बघावं लागेल. तो इंदापूरला आलो आहे, CNG भरतो आणि पहिल्यांदाच मी CNG bike बघितली. बघा गॅस भरला जातो CNG बाईकमध्ये. आणि इथून अजून 4 तासाचा प्रवास बाकी आहे मिनिमम. मला असं वाटतं मुंबईत गेल्यावरती अजून ट्रॅफिक लागणार आहे. सो 4चे 5 तास पण होऊ शकतात, पण एकच पर्याय आहे तो म्हणजे पुढे जाऊन जरा आराम करायचा, 1-2 तास रेस्ट करायचे आणि मग मुंबईत जायचं, जरा ट्रॅफिक कमी झाल्यावरती. आता वेळ झाली ती इव्हनिंग स्नॅक्सची. मस्तपैकी साबुदाणा वडा मागवला आणि दही. सो काल घरी पोचायला मला रात्रच झालेली आणि चांगलाच थकलेलो आणि प्रचंड झोप येत होती, पण त्यातल्या त्यात थोडी गडबड झालेली, चिऊला झोपावंसं वाटत नव्हतं रात्रभर, त्यामुळे झोपायला मला वाजले 3:30-4. आणि आज सकाळी आपलं एक एक्झिबिशनचं शूट होतं, तर जस्ट उठलो फटाफट कसं तरी धडपडत तडपडत <laughs> आणि एक्झिबिशनच्या शूटला गेलो. पण ऑफकोर्स आता आपल्याबरोबर टीम असते तर त्याच्यामुळे जरा कन्व्हिनियंट पडतं. ओके, सो आता वाजल्यात 4. ओके, सो आता डोळ्यावरती प्रचंड झोप आहे आणि भूक पण लागली आहे. लंच माझा खूप डिले झाला आहे. सो आता जाऊया, मस्तपैकी जेवूया आणि त्यानंतर झोपूया जा. ओके, जर चिवने झोपायला दिला तर, कारण रात्र सध्या जागरणाची असते. तर I hope so तुम्हाला हा सगळा व्हिडिओ आवडला असेल आपला कोकणातला. आता आलो आहे आणि आता परत जायची वेळ लागली आहे. तर आता आपल्याला सावंतवाडीला जायचं आहे आणि मग मालवणला जायचं आहे. माझं बेटबावला पण थोडं काम आहे. सो बघू कधी काय कसा प्लॅन करायचा ते, पण लवकरच निघू. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.